नमस्कार, मी वास्तुतज्ञ sushma ramesh palange, labhdai vastu पंडित शिवसौ palange यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आता जुन्या वास्तूंच्या वस्तू असतात त्या आपण नवीन घरात वापरू शकतो का? तर शक्यतो नाही. जरी तुम्ही जुनी वास्तू तुमची असेल तरीही तुम्ही त्या वस्तू शक्यतो नवीन वास्तूमध्ये वापरू नये. त्याचं कारण म्हणजे बघा, जुन्या वास्तूमध्ये अनेक चांगल्या वाईट घटना घडलेल्या असतात, अनेक चांगले वाईट तुम्हाला अनुभव आलेले असतात आणि त्याची स्पंदनं त्या वास्तूमध्ये निर्माण झालेली असतात. त्याचबरोबर त्या वस्तूमध्ये सुद्धा ती स्पंदनं निर्माण होतात आणि मग अशा वस्तू पुन्हा तुम्ही नवीन वास्तूमध्ये वापरल्या तर ती स्पंदनं नवीन वास्तूमध्ये निर्माण होतात आणि आपल्या नवीन घरामध्ये जी काही चैतन्य असतं, ऊर्जा असतो, त्याच्यामध्ये एक प्रकारचा दोष निर्माण होत असतो. म्हणून अशा प्रकारच्या जुन्या वस्तू नवीन वास्तूमध्ये वापरू नये. जरी ती वास्तू तुमची स्वतःची असली, त्या वस्तू जरी तुमच्याच असल्या तरी शक्यतो त्या वस्तू नवीन वास्तूमध्ये वापरू नये. आता बघा, ठराविक वयानंतर माणूससुद्धा सेवानिवृत्त होतो. म्हणजे काय, तर वयामानाने त्याची जी कार्यक्षमता असते ती कमी होत चाललेली असते. त्याचबरोबर वस्तूंचंसुद्धा तसंच असतं. आपण त्या पुन्हा पुन्हा वारंवार वापरल्या तर त्याच्यामध्ये एक प्रकारचा डलनेस निर्माण होतो. त्याचबरोबर जुन्या वास्तूची काही नकारात्मक स्पंदन असतात ती त्या वस्तूमध्ये असतात आणि अशा वस्तू आपण जर नवीन घरात वापरल्या तर ती स्पंदनं त्या घरात निर्माण होत असतात. म्हणून अशा प्रकारच्या वस्तू शक्यतो नवीन वास्तूमध्ये वापरू नये. त्याचबरोबर काही लोकांना काही ऐतिहासिक वस्तू किंवा मग काही अँटिक पीस ठेवण्याची सुद्धा सवय असते, तर अशा वस्तूसुद्धा बऱ्याच दिवस वापरल्या गेलेल्या नसतात. मग ह्या अशा वस्तू वापरल्या नाही तर त्याच्यामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते आणि मग अशा वस्तू जर आपण आपल्या घरात ठेवल्या तर ती ऊर्जासुद्धा आपल्या घरात निर्माण होते. म्हणून कुठल्याही जुन्या वस्तू जरी तुमच्या स्वतःच्या असल्या, स्वतःच्या वस्तू म्हणजे काय, जर दारं, खिडक्या किंवा जुनं फर्निचर असेल तर अशा वस्तू शक्यतो नव्या घरात नव्या वास्तूमध्ये वापरू नये. तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करून लाईक करा आणि हो, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.